सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज आहे. पुढील दोन ते तीन तासामध्ये आज रात्री दहा नंतर मध्यरात्री व एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्यातील बहुतांश भागामध्ये मित्रांनो अतिवृष्टी सदृश पाऊस होणार आहे. तर काही ठिकाणी पावसाचा जोर कमी देखील होणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत, कोणकोणत्या भागात पावसाचा जोर वाढणार आहे तर कोणत्या ठिकाणी पावसाचा जोर कमी होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला विनंती, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील मित्रांनो नक्की करा. तर आपण या ठिकाणी आज रात्री दहा नंतर मध्यरात्री तसेच एकवीस ऑगस्टला कोणकोणत्या भागात पाऊस होणार आहे आपण मराठवाड्यापासून पाहणार आहोत. आपण स्क्रीनवरती बघू शकता या ठिकाणी बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. या ठिकाणी गेवराई, बीड, माजलगाव, केज, परळी, या ठिकाणी भूम, परांडा, वाशी, कळंब, धाराशिव, तुळजापूर या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर परभणी या ठिकाणी जिंतूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर या ठिकाणी विदर्भामध्ये जर पाहिलं तर अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, बुलढाणा या संपूर्ण विदर्भातील अकराही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत मराठवाड्यामध्ये व विदर्भामध्ये या ठिकाणी भाग बदलत मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये मित्रांनो अक्षरशः अतिवृष्टी सदृश पाऊस होतोय. आपण स्क्रीनवरती बघू शकताय सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला अक्षरशः अतिवृष्टी सदृश पाऊस, ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. आपण स्क्रीनवरती बघू शकताय जेजुरी, पुणे, दौंड, बारामती, सातारा, वडूज, विटा, कराड या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो आपल्याला येलो अलर्ट तर काही ठिकाणी रेड अलर्ट दिलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर नगर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर आपण बघू शकता या ठिकाणी कल्याण डोंबिवली या भागामध्ये आपल्याला अक्षरशः रेड अलर्ट दिलेला आहे. या ठिकाणी पावसाची संततधार पाहायला मिळते. तर नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. एकंदरीत संपूर्ण राज्याचा विचार केला मित्रांनो तर पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या ठिकाणी खानदेश या भागामध्ये आपल्याला अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तर मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. मित्रांनो आपण अशाच प्रकारच्या हवामानाचे ताजे व नवनवीन अपडेट या ठिकाणी डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती आपल्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.